नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, मायबापाला नमस्कार, सगळ्याला शुभ सकाळ. तर मी आता मरीआई लक्ष्मी आईचं गाणं म्हणणार आहे मी. आता आषाढ महिना चालू आहे, तर मरीआई लक्ष्मी आईच्या नावाने चाम गले, मरीआई लक्ष्मी आईच्या नावाने चाम गले. तर मी आता गाणं म्हणणार आहे बांगड्याची माळ. बांगड्याची माळ लिंबावानी ढोळ, आहो बांगड्याची माळ लिंबावानी ढोळ. अहो काही नदी आहे इथं, नदी आहे, अहो काही दिसते ना, ही नदी आहे बरं का सगळी पूर्ण. तेव्हा का त्या तिकडे बघा, ती किती लांब नदी आहे. बांगड्याची माळ लिंबावानी ढोळ, उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला. लखाबाई पोतराज आला ग भेटीला, लखाबाई पोतराज आला ग भेटीला. जर पुनवलाई घालितोय साज, हातात कंग पायी वाकी वाज, हातात कंग पायी वाकी वाज. आबरान लेतो नाव तुझं घेतो, आबरान लेतो नाव तुझं घेतो, जर पाण्याच्या घोटाला, जर पाण्याच्या घोटाला. लखाबाई पोतराज आला ग भेटीला, लखाबाई पोतराज आला ग भेटीला, लखाबाई पोतराज आला ग भेटीला. नवसाच तुझ्या हे बाळ, नवसाच तुझ्या हे बाळ, जगात हसू केलं झाला ये खेळ, जगात हसू केलं झाला ये खेळ. तुझ तारणारी दुःख हरणारी, तुझ तारणारी दुःख हरणारी, रक्तबीज तूच फाडीला, रक्तबीज तूच फाडीला. लखाबाई पोतराज आला ग भेटीला, लखाबाई पोतराज आला ग भेटीला. कशी ग आई तुझी लीलाई न्यारी, कशी ग आई तुझी लीलाई न्यारी, मदन मागतो मी दारोदारी, मदन मागतो मी दारोदारी. सांभाळ बाजू चंदन राजू, सांभाळ बाजू चंदन राजू, भक्तीचा प्रसाद वाटीला. लखाबाई पोतराज आला ग भेटीला, लखाबाई पोतराज आला ग भेटीला. बांगड्याची माळ लिंबावानी ढोळ, बांगड्याची माळ लिंबावानी ढोळ, उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला लखाबाई, पोतराज आला ग भेटीला. मरीआई लक्ष्मी आईचं चांगले, लखाबाईचं चांगले. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, येळकोट येळकोट जय मल्हार. तर मी काय सांगते ऐका, जरी गाण्यातून काही चुकलं तरी माफ करावं एक बहीण आणि मुलगी म्हणून. तर माझं गाणं मी इथं संपविते. धन्यवाद.